आजचा जो आपला 10 मिनिटाचा व्यायाम आहे तो आपण पोटासाठी करतोय, म्हणजे पोटाचा व्यायाम करणार आहोत. जे नवीन पहिल्यांदा बघून करणार आहात त्यांनी फक्त काळजी घ्यायची, रिपिटेशन कमी करा किंवा ह्याच्या अगोदरचे video बघून व्यायाम करा. डायरेक्ट पहिल्याच दिवशी जर तुम्ही पोटाचा व्यायाम केला तर दुखण्याची शक्यता आहे. व्यायाम आत्ता करताना दुखत नाही, उद्याच्याला परवा दिवशी म्हणजे 24 ते 48 तासानंतर दुखायला चालू होतं, कारण तिथले मसल रिकव्हरला पडतात. त्यामुळे काळजी घ्या. नवीन असाल तर एकदम रिपिटेशन कमी, 5 ते 6 करा. बाकीच्यांना रेग्युलर माझ्याबरोबर करा. पहिल्यांदा आपण वॉर्मअपने सुरुवात करतोय. फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे. मॅडम काउंट करतील. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Front back.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हात समोर घ्यायचे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
एकदम फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहा. 10. ओके. हात पाठीमागून पुढं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
उलट दिशेने.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कंबर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. उलट दिशेने.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. पाय जवळ घ्या, गुडघे पुढे मागं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ओके. सरळ उभा राहायचा, पायाचा घोटा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फुल पॉझिटिव्ह राहा. दुसरा पाय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ओके. पायात अंतर. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
ओके. आहे असं उभं राहायचं आहे. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
नवीन लोकांनी फक्त 7 ते 10 जंप करायच्या. आता आपण 30 जंप करतोय. नवीन लोकांनी फक्त कमी रिपिटेशन. ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी जागेवर चाललं तरी चालतंय, हाय जंप नाही मारायची. गुडघा न कळत फोल्ड ठेवायचा जम्पिंग करताना. ओके, स्टार्ट. हा,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. ओके, मी अंतरासाठी मॅट घेतला, तुम्ही पण मॅट घ्या किंवा घेतलं पाहिजे असं काही नाही. ज्यांना ज्यांना ज्या स्टेप जमणार नाहीत त्या स्टेप केल्याच पाहिजे तसं काही नाही. ओके, हां, पहिल्यांदा बघा बसायचं आहे, हात पाठीमागे घ्यायचे आणि पाय दोन्ही पायाचं अंतर. नवीन लोकांनी बघा फक्त एवढंच करा. नवीन लोकांनी परत पाय टेकायचे. 7 ते 10 मी 20 करतोय आणि जुन्या लोकांनी पाय पाठीमागं आणि पाय पुढे घेतोय. परत स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
मी 20 मारतोय. जुन्या लोकांनी पण माझ्याबरोबर मारण्याचा प्रयत्न करा, पण त्यातून नाही जमलं तर जबरदस्ती करायची नाही. 1, रिलॅक्स. आता थोडंसं डिफिकल्ट असेल. आता जिथं नाही सेट जमल तिथं काय करायचं सांगतो, झोपायचं आहे. आता मी पाय दोन्ही पाय अंतराळ ठेवून उठणार आहे. ज्यांना जमणार नाही त्यांनी फक्त एवढं करा, ज्यांना जमणार नाही त्यांनी, ठीक आहे, बाकीच्यांनी पायवरती होईल तेवढं उठायचं आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
व्हेरी गुड, लय भारी, लय भारी, लय भारी. नवीन लोकांनी करू नका लय एकदम हेवी. 9, 10, रिलॅक्स. ज्यावेळेस आपल्याला सेट जमत नाही तो कुठल्याही त्या त्या ठिकाणी सेट तुम्ही असा करायचा, हात खाली ठेवायचं आणि गुडघे फक्त पोटावरती पाय गुदलून बुडून इकडे घ्यायचे. जो सेट जमणार नाही तो, ठीक आहे. हां, परत उठून बसायचं, हात पाठीमागं. आता बघा एवढंच, परत पाय लांब, परत पाय लांब, पाय लांब, पाय लांब.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. पाय लांब स्ट्रेट करतोय. लास्ट 10. Very good. कुणाला किती जमलं पर्सेंटेज ते नक्की कमेंटमध्ये टाका. आता थोडासा आपण ॲडव्हान्स घेतो थोडक्यात. हां, परत झोपायचं. हां, दोन्ही पाय अंतराळी, गुडघे, इथून जो पाय आहे तो एका रेषेत असे होते. आणि उठताना बघा, नवीन लोकांनी ज्यांना जमत नाही, जुन्यांनी पण जमत नसेल तर फक्त हा सेट करत राहा, बाकीच्यांनी ठीक आहे. ओके. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9,
पाय फोल्ड केलेत, मग अशी पाय स्ट्रेट होते. Very good, very good. 9 आणि 10. Very good. पोटात गोळा यायला लागला तर थांबायचं. गोळा आल्यानंतर थांबण्यापेक्षा गोळा यायला लागलाय हे समजायला लागलं की लगेच थांबा तिथं अगोदरच. एका अंगावरती झोपा, बाजूला होऊन रिलॅक्स व्हा, परत उठून बसायचं. ओके. आता बघा, बसूनच जर बॅलन्स जायला लागला तर झोपून करा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
व्हेरी गुड. आज थोडं हार्ड असणार आहे. 10. थोडंसं नॉर्मल, थोडं ॲडव्हान्स. कुणाला किती पर्सेंटेज आलं ते सांगायचं. आता हा याच्यामध्ये बसून सेट नाही सांगितलंय, पाय पाठीमाग खेचा किंवा सिंगल पाय घ्या, पण कारणं सांगायचं नाही. तिथं सोप्पा सेट आहे तो तुम्ही घ्यायचं. जो तुम्हाला जमतोय वाटतं ते जमतोय, तिथं वेळ तिथं ती मारून घ्यायची, पण तिथं अंग थंड करायचं नाही, माझ्याकडे बघत बसायचं नाही. पुढचा सेट जो सोपा सोपा तुम्हाला येतो तो करत राहायचा. त्याच्यात जो जमत नाही तो सोडून द्यायचा, केलाच पाहिजे असं काही नाही. हां, आता बघा, एक पाय स्ट्रेट होईल आणि हा गुडघा क्रॉस. ओके. इथं पण नाही जमलं तर नुसतं एवढं करा, पण थांबायचं नाही, सेट दुसरं काय ॲडजस्ट करत राहायचं. ओके. हां, स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
नवीन लोकांनी रिपिटेशन कमी. 3, 2, 1. Relax, rest. सुट्टी द्यायची नाही. इथं फुल पॉझिटिव्ह एनर्जी राहायचं, कारण आपण स्वतःसाठी वेळ देतोय. मग दिवसभर तुम्ही काय व्यवसाय करा, जॉब करा, सगळं करा, स्वतःला जर तुम्ही अगोदर वेळ देत नसाल आणि त्याच्याकडून शरीराकडून अपेक्षा करताय बाकीच्या, कसं हो? त्यामुळे हा पहिली सुरुवात स्वतःपासून द्यायची. तुम्ही जर ओके राहिलात तर तुम्ही सगळ्या कुटुंबाला जिथं काय करताय ते सगळ्या समाजासाठी पण आपण काम करू शकतोय, पण कधी आपणच फिट असेल तर. ओके. हां, आता नवीन लोकांनी फक्त एवढंच करा, जुन्या लोकांनी दोन्ही पाय वर घ्यायचे आहेत आणि काही पाय शिस्तीत खाली. पण ह्याच्यामध्ये आता हात पाठीमागे येणार नाही, आता हात नेहमीपेक्षा जरा पुढं, मग एक्स्ट्रा ताण पडतोय पोटावरती. हात आपण कायम असा घेत होतो, आता आपल्या बरोबर ग्लूट्सच्या बाहेर घ्यायचे आहेत. Okay, start.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Very good, very good. 7, 8, 9, 10. Very good. लय भारी, लय भारी, लय भारी, जबरदस्त. सुट्टी द्यायची नाही, कारणं कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा करा करा. चला परत झोपायचं. आता हे नवीन लोकांनी असं उठा, बाकीच्याने हा उठायचा आहे, हात पाठीमागं. नवीन लोकांनी नाही उठायला तर चालतंय, समजा उठाईना तर हे असं उठा, त्या तो पण सेट जमाना तर हा रेग्युलर करा नवीन लोकांनी. बाकीच्यांनी हात पाठीमागं, हां हाफ.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
व्हेरी गुड. 9, 10. Very good. लय भारी, लय भारी. जे जे कोण आता करतायत व्यायाम जबरदस्त, तुमच्यासाठी मनापासून आभारी आहे. कारण तुम्ही स्वतःला वेळ देता, तुम्ही स्वतःला वेळ देता म्हणजे तुमच्या कुटुंबाला पण वेळ देतो मिळतोय. कारण तुम्ही फिट तर कुटुंब फिट, कारण तुमच्यामुळं कुटुंबात काहीतरी वेगळी एनर्जी येणार आहे ना. आणि तुमची एक घरातल्या एका कुटुंबानं, एका सदस्यानं व्यायामाला सुरुवात केली की हळूहळू आज ना उद्या, उद्या नाही परवा, आठवड्यानं, महिन्यानं काहीतरी फरक पडेल प्रत्येकाच्यात. कोण ना कोणतरी हालचाल करायला चालू लागतील, पण तुम्ही तरी सुरुवात करा. कारण आपण सुधरू शकत नाही कोणाला, पण अनुकरण करू शकतात आपलं. ओके, हां. आता बघा, डाव्या पायावरती उजवा पाय ठेवलाय आणि वरती उचलतोय. 10 काउंट. नवीन लोकांनी फक्त सिंगल सिंगल पाय उचला. ओके, हां.
1, 2,
हात थोडे पुढं, पहिल्यागत लय लांब नको. हां.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
7, 8, 9, 10. रिलॅक्स. आता आपण ऑपोजिट करणार. जो पहिला पाय खाली होता तो आता वरती येईल, म्हणजे उजवा पाय खाली, डावा पाय वरती. लोड वाटला की थांबायचं, कारण सांगायचं नाही. तिथं साधा जो काय व्यायामात प्रकार आहे तिथं जमवून घ्यायचाच, जुगाड करायचंच, अंगार करायचं नाही. ओके, हां, स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
व्हेरी गुड. 9, 10. रेस्ट. लय भारी, लय भारी, लय भारी, जबरदस्त आहे. फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं, सुट्टी द्यायची नाही. आपलंच वजन आहे, आपलंच पोट आहे ना, आपल्यालाच कमी करायचं आहे. त्यामुळे कुणाची वाट बघत बसायचं नाही.
झोपायचं. आता पाय गोल फिरवणार आहे मी, पण दोन्ही पाय अंतराळी. जमल त्यांनी करायचं. कधी कधी कमरेला तुटण्याचा चान्सेस असतात. आपली कुवत, आपली कॅपॅसिटी ओळखायची. ठीक आहे. हा, स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
व्हेरी गुड. लय भारी. स्वतः स्वतःला वावळून घेऊया. हा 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 हा. व्हेरी गुड. लय भारी. पाय स्ट्रेट करायचे आहेत. नवीन लोकांनी शिस्तीत साधा कुठला तर सेट करा. रिलॅक्स व्हायचं. आता परत उलटं करणार आहे. नवीन लोकांनी बघा, एक पाय दुमडा किंवा शिस्तीत पाय वर घ्या, शिस्तीत थोडं थोडं. नवीन लोकांनी बघत असाल तर ओके. हा, आता उलट दिशेने. हा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हा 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 हा. Very good, very good, very good, very good. Come on. लय भारी. हा हा, मस्तच. किती भारी वाटतं बघा. व्यायाम हा कुठंही करता येतो, कारण सांगायचं नाही ती फक्त. 10. रेस्ट. भारी आहे, लय भारी. तुम्ही फक्त ॲक्शन घ्या, ॲक्शन. ओके. हां, आता मस्तपैकी एका अंगावरती बसायचं. बघा, हा हात पाठीमाग घेतोय, पायांच्या पाठीमागं, हां, आपल्या ग्लूट्सच्या पाठीमागं, कमरेच्या पाठीमागं, आणि तिरकी बाजू उचलतोय आपण ही. ओके. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
व्हेरी गुड. 10. उलट दिशेने दुसरी बाजू. जबरदस्त आहे. तुम्ही फक्त सुरुवात करावं, बाकीच आहेच काय आम्ही. ओके, स्टार्ट. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हा हा हा. 10. रेस्ट. तर आजचा व्यायाम तुम्हाला कसा वाटला ते पण 100% सांगा. कुणी किती टक्के व्यायाम पूर्ण केला ते पण सांगा. व्यायामात सातत्य आहे का? सातत्य ठेवा. कमी निघू दे सेट, काय नाही, पण न चुकता दररोजच्या दररोज व्यायाम करा. सगळं सेट पूर्ण झालं पाहिजे असं काही नाही. ही तुमची फक्त कॅपॅसिटी, तुमच्यातली स्ट्रेंथ ओळखण्यासाठी मी म्हणतोय कमेंट करा जावा, बाकी काही नाही. तुम्ही रोज आहात ना व्यायामात, एक नंबर. न चुकता चॅलेंज टाका. तुमचा कितवा दिवस व्यायाम चालू आहे, दररोजच्या दररोजच्या व्हिडिओमध्ये टाका. आजचा माझा पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, दररोज टाकायला चालू करा आणि तुमचं सातत्य बघा.
आता आपण सर 1 मिनिटाचं चॅलेंज घेऊया.
पण 10 मिनिटं झाले,
आता 15 मिनिटं होतील.
होय, बहुतेक गजर चुकून ऑन करायचं राहिलंय. 1 मिनिट बघतो तरी पण, सॉरी, पण चांगला झाला व्यायाम. बहुतेक काय झालं, भारी झालं का माझं, <laughs> ऑनच झालं नाही, पण त्या निमित्तानं आपल्याला मोठा हे तर झालं. 1 मिनिटात चॅलेंज करू कधी तर. असं बघा, मी पण तुमच्या ह्याच्यात असा भारावून गेलो पाहिजे की आता कुठला व्यायाम चालू करू, असं वाटतं असं लवकर व्यायाम करायला पाहिजे, आपला video लवकर पडला पाहिजे. ठीक आहे, पण लय भारी झालं. मी तर मॅडमनी तर जागा केलं नाही, अजून अर्धा तास मी तर बसलो असं परत. आहे की नाही? 1 मिनिटाचं काय घेऊया, फॅन घेऊया.
पण फ्लँक आता आपले सगळेच एक मिनिट असं इझी करतात.
नौकासन घेऊया, नौकासन.
ठीक आहे, ठीक आहे, ओके. कारण आता फ्लँकचे आपले सगळे सभासद म्हणजे सॉरी आपले फॅमिली मेंबर म्हणले पाहिजे सगळे. हे आता पुढच्या लेवल आलेत. एक मिनिट त्यांना काहीच वाटत नाही. जवळजवळ 80-90%च्या वरती 1% पूर्ण करतात. आता नौकासन करूया. बघा, एक मिनिट टायमिंग लावतोय, एवढं होल्ड होणार आहे. Okay, start. Madam तोपर्यंत काय तर सांगा माहिती. <laughs> हां, व्हेरी गुड. आता गजर लावलाय का बघतो बरं का. टायमिंग लावले लावले, व्हेरी गुड, व्हेरी गुड. तर आपल्याला जर पोट आणि वजन कमी करायचं आहे, फक्त सातत्य ठेवा. कशात? व्यायामात, हालचालीत. खाणं प्रमाणात ठेवायचं आहे. खाण्यावरती डायरेक्ट येऊ नका. पोट मारू नका, जीव मारू नका, मन मारू नका. आधी ॲक्शन घ्या व्यायामात, हालचालीत. बाकीचं पुढचं बघू, काय खायचं काय नाही खायचं.
व्यायामात पण व्हेरिएशन पाहिजे फक्त. योगा किंवा weight ट्रेनिंग किंवा नुसतं cardio करून चालणार नाही, कारण सगळंच चौरस पाहिजे.
हो, आपण दररोज बी घेतोच व्हेरिएशन. हे कुठलंच करायचं नाही.
cardio पाहिजे, योगा पाहिजे, weight ट्रेनिंग पाहिजे.
होल्ड करायचं आहे. ज्यांना जमतं तिथपर्यंत होल्ड करा, बाकीच्यांनी थांबलं तरी चालतंय. आपल्याला काही कुठं परीक्षा द्यायची नाही, फक्त स्ट्रेंथ वाढवायची आहे. नवीन युनिक तुम्हाला मूड यावा ह्यासाठी एक चॅलेंज असते. Very good. हे चॅलेंज कुणी कुणी किती टक्के पूर्ण केलं ते पण सांगा. अजून वर आलं तर चालतंय बरं का. हां, आणि अशा पद्धतीनं आपलं हे एक मिनिटाचं चॅलेंज पूर्ण झालं आहे. तुमचं कोणाकोणा चॅलेंज किती टक्के पूर्ण झालं बघा. आज मला वाटतं 15 मिनिटाच्या आसपास झालं ना मॅम? हां, त्यामुळं प्रत्येकाने व्यायामाला कारण कारण सांगायचं आहे, व्यायामाला सुरुवात करा. अजून तुम्हाला जे काय आहे जास्तीत जास्त व्हेरिएशन देण्याचा आम्ही प्रयत्न करतोच. चुकून मागं पुढं झालं तर समजून घ्या, कारण आम्ही पण तुमच्याच घरातली माणसं झालो आता, तुम्ही पण आमच्याच घरातली माणसं झालाय. कारण आपण आरोग्यदायी फिटनेसमध्ये राहूया, healthy राहूया, फिट राहूया, पॉझिटिव्ह राहूया, एनर्जेटिक राहूया आणि अशाच तुमच्या चांगल्या सवयी चांगल्या चांगल्या बदलूया. धन्यवाद.